शासनाने गोरगरीब जनतेसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ विभागामध्ये वेगवेगळ्या योजना सुरू केल्यात. मात्र योजनांचा लाभ घेण्यासाठी खासगी एजंटकडून पैशाची मागणी होत असल्याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शेतकरी सेना प्रदेश संघटक वसीम देशमुख यांनी भांडाफोड केला.
थांबा, थांबा इकडे. याला धरा, धरा याला, धरा याला, धरा याला. गोडाऊन तुम्ही इन्चार्ज आहेत, तुम्ही इन्चार्ज आहेत नाही त्याला. याला धरा याला, याला धरा याला, जाऊ देऊ नका याला, याला जाऊ देऊ नका, जाऊ देऊ नका याला.
नऊ तारीख दिली आम्हाला पहिले, का सात तारीख दिली.
हम्म.
हा? दोनशे रुपये रोज.
हिंगोली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने वाटप करण्यात येत असलेल्या कामगार किट मिळण्याकरिता खऱ्या लाभार्थ्यांना बांधकाम कामगार कार्यालयाच्या गोडाऊनवर जाऊन वारंवार चकरा माराव्या लागत असून गोरगरीब कामगारांची एजंटकडून पैशांची लूटमार सुरू आहे. तर खऱ्या कामगारांना लाभापासून वंचित ठेवून बोगस लाभार्थ्यांकडून पैसे घेत एजंटकडून गोरगरीब जनतेची लूटमार होतानाची चर्चा पूर्ण जिल्हाभरात होत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शेतकरी सेना प्रदेश संघटक वसीम देशमुख यांनी गोडाऊनवर जाऊन पाहणी केली असता तेथील कामगारांनी त्यांच्यासोबत होत असलेल्या पैशाची लूट आणि त्यांच्यासोबत होत असलेली पिळवणुकीची हकीकत सांगितली आणि बांधकाम कामगार यांच्या गोडाऊनवर जाऊन होत असलेला भोंगळ कारभार उघडकीस आणला आहे. हे सर्व प्रकरण बघितल्यानंतर शिवसेनेचे नेते वसीम देशमुख यांनी आक्रमकपणे भूमिका घेतल्यामुळे अधिकारी आणि कर्मचारी यांची चांगलीच तारांबळ उडाली होती. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
मग तुम्ही मला सांगा, हे दोन तारखेचं का वाटप केलं नाही?
पाच तारीख दोन तारीख पंचवीस तारखेचं पंचवीस जून.
हे पंचवीस जूनचं काय वाटप झालं नाही मला सांगा.
पंचवीस तारखेला
तुम्ही पंचवीस जूनला होते का? माल नव्हता का?
नव्हता.
हा ठीक आहे, चला पंचवीस तारखेला माल नव्हता.
तीन तारखेपासून माल येणं सुरू झाला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सांगा.
तीन चार पाच सहा आपण चार दिवस आहोत.
आता ही अठ्ठावीस तारीख यांना दिलेली आहे, अठ्ठावीस तर हा हे सोळा तारीख, ठीक आहे, सोळा ऑगस्ट वाले घ्या.
कशाची अठ्ठावीस ला त्यांनी एंट्री केली हो, सोळा सोळा तारीख दिली ऑगस्ट.
आता सोळा ऑगस्टला यांचं सोळा झालं नाही.
त्यांची आता पाच ऑगस्ट आता यांची इन्व्हर्टची तारीख आहे, आता यांची एंट्री करणार आपण इथं.
लिहिलं ना साहेब. आता आपण या इथे या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या या गोडाऊनमध्ये आहोत की जिथं कामगारांसाठीचं साहित्य वाटप करण्यात येतं. या कार्यालयाच्या या गोडाऊनच्या कर्मचाऱ्यांच्या वारंवार तक्रारी येत आहेत. आमच्या पक्ष कार्यालयात सुद्धा आमच्याकडे तक्रारी आल्यात, फोनवर आल्यात, काही लोकांनी प्रत्यक्ष भेटून आम्हाला सांगितलं. आज आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी आम्ही भेट दिली तर असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. माझ्या हातात पावत्या आहेत आणि इथं जवळपास प्रत्येक माणसाच्या हातात त्यांची पावती आहे. पाच पाच सहा सहा वेळेस दहा दहा वेळेस काही काही लोकांच्या चक्रा मारलेल्या आहेत आणि यांना साहित्य वाटप करण्यात येत नाहीये.
नोंदणी चालू आहे,
एक मिनिट आता रणवीरजी, एक हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, ज्या लोकांच्या जुन्या पावत्या आहेत, ऐका सगळ्या माझ्या भगिनी, ज्या लोकांच्या जुन्या पावत्या आहेत त्या लोकांना रांगेत उभे करा, तारखेनुसार त्यांची लाईन लावा, पावत्या घेऊन आणि आज त्यांना वाटप करा.
होती भांड्यासाठी सात तारीख आम्ही सगळे जरी आलो तरी पण सुशिक्षित लाईनीला आल्या. कडे या लोकांना म्हणले की जास्त वाटप नाही आणि पुन्हा आम्हाला धमक्या दिल्या पोलिसाच्या, गेटाच्या बाहेर काढून टाकलं सगळ्या लोकांना, हे केलं तरी पण. आणि पुन्हा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे की हे लोक पाच जण चार जण असं ग्रुप करून फोन करून त्याचे एजंट त्याला फोन करून बोलावून गेले होतं आणि चार चार पाचच्या समोर
होती तरी पण नाही भेटली. डबल सहाची दिली. आज सात तारीख आहे तरी पण भांडे नाही भेटले.
हं. काय त्यांचं सांगणं काय?
त्यांचं सांगणं आहे की आता डबल वीस तारखेला या.
वीस तारखेला या, वीस तारखेला या.
अच्छा.
तारीख दिली आम्हाला आणि आता ही दिली तारीख, आता सात दिली, सात दिली तारीख.
हां. हं.
तरी असे पाच चक्र झाले आमचे. सकाळ आम्हाला कसं चालू आहे आता?
या मावशीचं ते
पैसेवाल्याचं आहे.
म्हणजे ते का?
आम्हाला पैसे नाही, असं चक्र होईल का?
त्यांचं म्हणणं आहे ज्यांना पैसे दिले त्यांना किट वाटप होईल.
अच्छा.